नमस्कार, मी मीना, मीन आनंद किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झिंग्याची कुरकुरीत अशी सुकी चटणी बनवणार आहोत. झिंग्यालाच काही जण जवळा किंवा सुकट असंही म्हणतात. एकदा ही चटणी बनवली की साधारण आठवडाभर हवाबंद डब्यात आपण फ्रीजमध्ये हिला स्टोअर करू शकतो. खायला अगदी मस्त आणि कमी साहित्यात ही चटणी बनते. तुम्हाला मी ही झिंग्याची चटणी कशी बनवली हे पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग झिंग्याची कुरकुरीत अशी सुकी चटणी बनवायला सुरुवात करूयात. चटणी बनवण्याआधी झिंगा किंवा जवळा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. गाळणीमध्ये घेऊन त्याला गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये काही घाण वगैरे असेल ती आपण सगळी काढून घेतली आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण झिंगा घेऊन याला धुवून घेणार आहोत. झिंगे बुडतील असं आपण यामध्ये पाणी घेऊन याला 2 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. पाण्याच्या वरती तरंगलेला झिंगा आपल्याला काढून घ्यायचा आहे. जास्त वेळ पाण्यात न ठेवता लगेचच आपण झिंगा गाळणीमध्ये काढून घेतला आहे. शक्य असेल तेवढं याच्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे आपण साहित्य बघूयात काय घेतलं आहे ते. 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. 2 कांदे मी बारीक चिरून घेतले आहेत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरल्या आहेत. पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. थोडा हिंग घेतला आहे. 1.5 चमचा लाल तिखट इथे मी घेतला आहे. थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ आपण घेतलेलं आहे. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. तव्यावर आपण ही चटणी बनवणार आहोत, म्हणजे झिंगे छान कुरकुरीत होतात तव्यावर बनवल्यावर. तेल वगैरे काहीच न टाकता आपण सुरुवातीला धुतलेले झिंगे यावर टाकलेले आहेत. आता कमी गॅस ठेवून आपल्याला हे छान कोरडे करून घ्यायचे आहेत. एकसारखे आपल्याला हे कालवायचे आहेत, म्हणजे सगळीकडनं व्यवस्थित ते कुरकुरीत होतील. 2 मिनटं झिंगे भाजून झाल्यावर आपण वरतून एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे. आता तेल टाकून आपण हे व्यवस्थित तेलावर भाजून घेणार आहोत. साधारण 2 ते 3 मिनटं झिंगे भाजल्यावर छान कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता झिंग्यांचा रंग बदललेला आहे आणि ते छान कुरकुरीतही दिसत आहेत.
3 ते 4 मिनिटात आपले झिंगे छान कुरकुरीत भाजून तयार झाले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. जितके आपण हे झिंगे व्यवस्थित भाजून घेतले तितके ते बरेच दिवस कुरकुरीत राहतात. त्याच तव्यात आता आपण चटणी बनवणार आहोत. अगदी मस्त कुरकुरीत असे आपले झिंगे भाजून तयार आहेत. तव्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घालून घेते आहे. तुम्ही झिंग्यामध्ये मोहरी घालत नसाल तर नाही घातली तरीही चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. मला मोहरी आवडते म्हणून मी थोडी घातली आहे. मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. थोडा हिंगही मी इथे घातला आहे. तुम्हाला घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल. फक्त झिंग्यांचा जो वास येतो तो कमी व्हावा त्यामुळे इथे मी हिंगही वापरलेला आहे. त्यामुळे झिंग्यांचा जो उग्र वास असतो तो जरा कमी होतो. बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. कांदाही आपल्याला आता छान परतवून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतला जावा त्यामुळे मी चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. कांदा आपल्याला छान सोनेरी किंवा लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा जरी कच्चा राहिला तर झिंग्यांची चटणी कुरकुरीत राहत नाही, ती कांद्यामुळे मऊ पडते. त्यामुळे कांदा छान सोनेरी किंवा थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात कांदा आपण अगदी मस्त परतवलेला आहे. आता यामध्ये तेलावर परतलेला झिंगा आपण टाकून घेऊ. झिंगा आणि कांदा अगदी व्यवस्थित परतला गेला आहे, त्यामुळे गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. कांद्यासोबतही आपण 1 ते 1.5 मिनिटं पुन्हा झिंगा परतवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता छान कुरकुरीत असे हे झिंगे झालेले आहे. चिमूटभर हळद टाकून घेतली आहे. 1.5 चमचा इथे मी लाल तिखट वापरलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे सर्व कालवून घ्यायचं आहे.
अगदी कमी साहित्यात ही झिंग्याची चटणी तयार होते. गॅस आपण बंद करून देणार आहोत. कुरकुरीत अशी झिंग्यांची चटणी आपली तयार झालेली आहे. तव्यावर आपण चटणीला पसरवून घेऊयात, म्हणजे अजून छान कुरकुरीत होईल. तयार झालेली झिंग्याची चटणी आपण वाढून घेणार आहोत. चटणीचा रंग अगदी मस्त आलेला आहे आणि कुरकुरीतही झालेली आहे. तुम्ही ज्यावेळेस ही चटणी बनवाल त्यावेळेस झिंगे अगदी व्यवस्थित भाजून घ्या आणि कांदाही छान सोनेरी होईपर्यंत तेलावर परतवून घ्या, म्हणजे कांदा वेगळा दिसणार नाही आणि चटणी मऊ पडणार नाही. ही चटणी आपण हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून अगदी आठवडाभर खाऊ शकतो. तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.